प्रत्येक सरते वर्ष आपल्याला काही शिकून जाते आणि नवीन वर्षात आपल्याला येणाऱ्या अनुभवातून आपण नवीन स्वप्नांची शिदोरी बांधतो. यावर्षी आठवणी बनवणे, ध्येय साध्य करणे, स्वतःला सर्वोत्तम बनवणे याकडे आपण लक्ष देऊया. हॅलो फ्रेंड्स, मी प्राची जाधव गायकवाड. माझ्या चॅनलचे नाव आहे हृदाज मॉम लाईफस्टाईल. हा माझा पहिला म्हणजेच ब्रँड न्यू व्लॉग आहे. तुम्हा सर्वांच्या सहकार्याची मला खूप गरज आहे. माझ्या जीवनातील रोजच्या आयुष्यातील गोष्टी, माझे डेली रुटीन, तसेच माझ्या आयुष्यातील मला येणारे अनुभव, मी बनवलेली रेसिपी, DIY, माझ्या आयुष्यात येणारे चॅलेंजेस, हे सगळं मी तुमच्यासोबत माझ्या डेली व्लॉगमधून शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात आपण प्रसन्नतेने करूया. त्यासाठी मी देवपूजा करून घेते. एक एक करून सर्व देवांना मी आधी धुवून घेते. देव धुवून झाल्यावर देव धुतलेलं पाणी मी एखाद्या कुंडीमध्ये ओतून देणार आहे. चला तर इथे मी देवांना धुवून घेतलेले आहे आणि देवांना त्यांच्या जागेवर स्थापन केलेले आहे. आता मी देवांना हळद कुंकू लावून घेतलं आहे आणि ते रेकॉर्ड करायला विसरून गेलेली आहे, त्यासाठी मला माफ करा. इथे मी आता देवाजवळ दिवा आणि अगरबत्ती लावून घेते आणि देवाला फुलंसुद्धा वाहून घेते.
खरंच देवपूजा झाल्यावर एकदम मन प्रसन्न वाटते आणि फुलं वाहताना मला खूप छान वाटत आहे आणि फुलं पण एकदम फ्रेश आहे. तुम्ही बघू शकता, इथे माझी देवपूजा झालेली आहे आणि घरातलं वातावरण सुद्धा एकदम प्रसन्न झालं आहे. खरंच देवपूजा करताना एवढं प्रसन्न वाटते आणि देवपूजा झाल्यावर तर खूपच घर प्रसन्न वाटत आहे आणि खूप सुंदर वाटत आहे. देवाकडे बघून मनाला एकदम शांत वाटत आहे. चला तर मग आपण आता इथे तुळशीची पण पूजा करून घेऊया. तुळशीची पूजा करण्यासाठी आधी तुळशीला पाणी घालून घेते, मग हळद कुंकू लावून मी तुळशीपुढे अगरबत्ती लावून घेते आणि एक फूल वाहून घेते आणि तुळशीला हात जोडून प्रार्थना करते. तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग जरा देखील आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मला नवनवीन व्हिडिओ बनवायचे मोटिवेशन मिळते. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.